आलो इथं टिकून बस.
अरे यार, चल ना भाऊ कामाला.
आता नाही यायचं मला कामाला.
का? अरे उशीर झाला ना, चल ना लवकर.
अरे भाऊ, मी काय आत्तापासून काम करतो का? सारे हाडकं बिडकं नाही का दुखत येत ना, लय दिवसापासून काम करतो मी.
अरे भाऊ, मग काल सांगायचं नाही यायचं तर मग.
नाही, काल सांगायचं होतं तो बरोबर आहे, पण मी काम नाही ना का आत्तापासून नाही करत, लहानपणापासून काम करतो भाऊ मी.
हा. हा, तो बरोबर आहे, पण आज काय करायचं त्या बाबाचं, द्यायचं उरकून लवकर काम.
नाही नाही, लय गाव गाव मी हिंडले, तुला माहित आहे का?
हा.
पुण्याला मी चार वर्ष काम केलं, मुंबईला मी पाच वर्ष काम केलं, नगरला म्या सात वर्ष काम केलं, औरंगाबादला म्या आठ वर्ष काम केलं.
हा हा. हा. बर. हा हा.
तुला मग सांगतो, कलकत्त्याला आहे ना बारा वर्ष काम केलं म्या, ते तिथं आहे का माहिती?
हा. बर, वय किती भाऊ तो आता वय?
अजून दिल्ली, दिल्लीला आहे ना, दिल्लीला दिल्लीला म्या बावीस वर्ष काम केलं, माहित आहे का?
हा हा.
तुला सांगतो, तिकडं नेकनूर तिकडं म्या सात वर्ष काम केलं.
असं आहे. हा हा हा.
गेवराईमध्ये आहे ना आपल्या गेवराईमध्ये, तिथं म्या नऊ वर्ष काम केलं.
हा हा.
तुला सांगतो, तिथं चकलाम फाटा नाही का, तिथं म्या साडेचार वर्ष काम केलं.
हा.
आणि बेलापूर केलं मी अकरा वर्ष. तुला सांगतो मी खोटं नाही सांगत तुला, हे हात हाताचे हाडकं आहेत ना, माझ्या हात पाय आहे ना असे ठण ठण करतात रात्री झोपायला लागले.
हा. आता वय किती झालं? वय किती झालं आता वय?
वय मग अठ्ठावीस आहे.
आणि एवढे वर्ष काम केलं, कुठून केलं? काय ते पाळण्यात काम करीत होता काय?
नाही, मी झोपीत काम करतो ना, रात्री झोपलो का मी स्वप्न बघतो, इकडं कामाला जातो तिकडं कामाला, मग मग लय हात दुखत येत ना राव.
मग? हा. हा, म्हणून आज दुखल येतोय. अरे अरे अरे, हे चुकीचं आहे मग हे.
हा ना, मग लय दिवस काम केलं ना म्या, झोपीतच मी स्वप्ने बघत असतो ना रात्री, तर मग मग लय हात ठणकत येत, ठण ठण ठणकत येत राव.
बरं झालं एखादा अंबानी नाही म्हणला मी अंबानी. हा हा हा.
आपल्याला आहे ना ह्याचं काहीतरी उपचार करावा लागन. ते मला लय स्वप्न येतात मी काम केलेले.
हा, असं आहे का? बरं झालं म्हणला नाही अंबानी भिंबानी मी.
हा नाही नाही, आ, ते एवढे मोठाले स्वप्ने नाही बघत मी, छोटालेच बघतो मी, कामाचेच बघतो.
हा का? बरं बरं, जाऊ दे जाऊ दे, चल आजच्या दिवस चल बाबा, लवकर चल.
बरं, आजचे दिवस आहे ना मी, चल मग.
हा, आजच्या दिवस. लगेच चल.